उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना मिळालेल्या धमकीनंतर आता चिखलीच्या भाजप आमदार श्वेता महाले यांनाही जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. या प्रकरणी महाले पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करणार असून भाजप कार्यकर्त्यांमध्ये संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना मिळालेल्या धमकी प्रकरणाची धग ताजी असतानाच आता चिखली विधानसभा मतदारसंघाच्या भाजप आमदार श्वेता महाले यांना जीवे मारण्याची धमकी देणारे पत्र आले आहे. तुला ठार मारू, तुझे तुकडे करू, इंदिरा गांधी यांनाही सुरक्षा होती, अशा संतापजनक मजकुरासह आलेल्या या पत्रामुळे चिखली शहरात खळबळ उडाली आहे. आमदार श्वेता महाले यांनी या धमकीबाबत तातडीने पोलिसांकडे तक्रार दाखल करण्याचा निर्णय घेतला असून यामुळे भाजप कार्यकर्तेही आक्रमक झाले आहेत. आज शेकडो कार्यकर्ते चिखली पोलीस ठाण्यात दाखल होत आरोपीला तात्काळ अटक करण्याची मागणी करीत आहेत.
काल माझ्या कार्यालयामध्ये निनावी एक इन्व्हेलप आलं. त्या इन्व्हेलपमध्ये तीन धमकीचे पत्र त्या ठिकाणी होते. विशिष्ट एका समाजाचा उल्लेख त्याच्यामध्ये होता आणि त्या समाजाकडून जिवंत मारण्याची धमकी त्या ठिकाणी होती. सर तन से जुदा अशा टाईपची लाईन ही तिन्ही पत्रामध्ये त्या ठिकाणी होती. इंदिरा गांधी ह्या पंतप्रधान असताना त्यांची सुरक्षा त्यांना वाचवू शकली नाही. आमदाराला काहीच त्या तुलनेत सुरक्षा नसते. ती सुरक्षा जरी असली तरीही जिवंत मारू, धड शरीरापासून वेगळं करू, तुकडे तुकडे करू, आम्ही बकरे कापणारे आहोत त्या पद्धतीने तुला सुद्धा जीवे मारू, अशा पद्धतीचं ते पत्र, तीन पत्र मला काल प्राप्त झालेले आहे. आता त्या संदर्भात तक्रार करण्यासाठी मी पोलीस स्टेशनला जात आहे.
या प्रकरणी चिखली पोलीस निरीक्षक संग्राम पाटील यांनी सांगितले की आम्ही हे प्रकरण अत्यंत गांभीर्याने घेतले आहे. लवकरच या धमकी पत्रामागील आरोपीचा शोध घेऊन योग्य ती कारवाई केली जाईल. राजकीय वर्तुळात या घटनेचे तीव्र पडसाद उमटत असून एका निवडून आलेल्या लोकप्रतिनिधीला अशा प्रकारे धमकी देणे म्हणजे लोकशाहीवर हल्ला आहे, असे भाजप कार्यकर्त्यांचे म्हणणे आहे. आता पोलीस आणि गुप्तचर यंत्रणा या प्रकरणाचा तपास कसा करतात आणि धमकी देणाऱ्या व्यक्तीचा शोध लावण्यात कितपत यश मिळते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
चिखली विधानसभा मतदारसंघाच्या आमदार आदरणीय श्वेताताई महाले पाटील मॅडम यांना काल एक निनावी पत्र प्राप्त झाले. त्यामध्ये त्यांना व त्यांच्या कुटुंबियांना जीवे ठार मारण्याची धमकी देण्यात आली. सदरची घटना संपूर्ण जिल चिखली विधानसभा मतदारसंघात समजताच चिखली विधानसभा मतदारसंघातील अनेक मतदार, हे निवेदन देण्यासाठी चिखली पोलीस स्टेशन या ठिकाणी आले. त्यांनी आता आज तीन वाजता चिखली पोलीस स्टेशनला संबंधित अज्ञात इसमावर गुन्हा दाखल करण्याबाबतचे निवेदन दिले. त्यांच्या निवेदनाची तात्काळ दखल घेऊन सदरच्या घटनेबाबत माननीय वरिष्ठ अधिकारी यांना माहिती देऊन त्यांचं मार्गदर्शन घेऊन सदर बाबतीत अज्ञात आरोपी विरोधात तात्काळ गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू करण्यात आलेली आहे. सदरचं निनावी पत्र ज्या पोस्टातून टाकण्यात आलं त्या पोस्ट ऑफिस व संबंधित परिसराची पाहणी करून जो कोणी असा कोणी आरोपी आहे त्याचा तात्काळ शोध घेण्यात येऊन संबंधितावर कठोर कायदेशीर कारवाई करण्यासाठी आम्ही चिखली पोलिसांनी टीम रवाना केलेल्या आहेत. आरोपीवर लवकरात लवकर त्याला अटक करून त्याच्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात येईल.